नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, तुम्ही बघत आहात माहिती कट्टा. मित्रांनो, आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आले होता कृषी पुरस्कार कार्यक्रम, पण शेतकऱ्यांना जी प्रतीक्षा होती की कापूस आणि सोयाबीन 2023 खरीपचा जे अनुदान आहे त्या संबंधित जे काही शेतकऱ्यांना अपेक्षा होती की त्याचा निधी जो आहे तो कधी वितरित होणार आहे आणि त्या संबंधित किती शेतकरी पात्र झालेले आहेत, तर अशासाठी एक महत्त्वाची घोषणा आज करण्यात आलेली आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये जवळपास 68 लाख शेतकरी हे पात्र झाले आहेत, म्हणजे ज्यांची eKYC आहे अशा 68 लाख शेतकऱ्यांना हा पहिला टप्पा म्हणजेच निधी उद्यापासून म्हणजे सोमवारपासून वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. स्क्रीनवरती तुम्ही काही स्क्रीनशॉट पण पाहू शकता त्या संबंधित की 68 लाख शेतकऱ्यांना हा निधी वितरित होणार आहे आणि जवळपास 2,500 कोटीचा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळं या संदर्भातीच आज मेळावा होता, ती जे काही कार्यक्रम होता तो या संदर्भात होता, पण शेतकऱ्यांना जे अपेक्षित होतं ती बातमी पुढे आलेली आहे. तर जो काही रखडलेला कापूस आणि सोयाबीनचा अनुदान होतं ते शेतकऱ्याला उद्या म्हणजे सोमवारपासून खात्रीशीर मिळण्यासाठी काही तरतूद करण्यात आलेली आहे. नक्कीच ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे आणि उद्यापासून सर्व जे काही लाभार्थी शेतकरी आहेत, जवळपास 68 लाख शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये लाभार्थी आहेत, अशांना वितरित उद्यापासून अनुदान वितरित होणार आहे. त्यामुळं उद्या नक्कीच तुम्ही अकाउंट तुमचे चेक करत राहा, कारण तुम्हाला उद्या खात्रीशीर हा अनुदान मिळणार आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माहिती कट्टाला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.